ह्या तर मोठ्या मुली आहेत. काय सांगितलं जातं की या मोठ्या मुलींना बघून ना विचित्र विचित्र त्यांच्यावर कमेंट्स केले जातात. मग लहान मुली जर तीन ते चार वर्षाची मुली आहेत, त्यांना बघून कुठली अशी तुमच्या मनामध्ये हे उपस्थिती होते की त्यांच्यावर तुम्ही काय इथे होत नव्हत्या. आज नवी मुंबईचं प्रकरण झालं, उरणचं प्रकरण झालं, कर्नाटकमधलं प्रकरण झालेलं आहे आणि आता हे बदलापूरमधलं अतिशय वाईट असं की आपल्याला बोलताना सुद्धा विचित्र वाटतं की तीन ते चार वर्षाच्या मुलीबद्दल असे प्रकार होणे होत जात आहेत. जर गृह खात्याच्या आज आम्ही सांगतो की तुम्हाला जर पोलिसांना होत नसेल ना, त्या नराधमाला बाहेर काढा, पब्लिकच्या हातात द्या, त्याचं काय ते आम्ही करतो, एवढंच आज सांगू शकते इथे. आणि अतिशय वाईट प्रकार आहे. या बेटी बचाव बेटी पढाव म्हणणाऱ्या या शाळा आणि हॉस्पिटलमधल्या मुलींना आमच्या कधी सुरक्षित करणार आहे? या सरकारचा निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
आम्हाला पंधराशे रुपये नकोत, आम्हाला सुरक्षा हवी.
ज्या मुली आहेत त्यांची संख्या जास्ती आहे, तर जर आम्ही शाळेमध्ये सुरक्षित नाहीये की आम्ही रस्त्यावर सुरक्षित नाहीये, आता कोणती महिला ऑफिसमध्ये सुरक्षित नाहीये, तर जेणेकरून या नराधमाला शिक्षा कशी भेटेल? आणि सरकारने जर ठरवलं, सरकार काहीही करू शकतो. ज्या वेळेस पहिल्या सुरुवातीला जेव्हा अयोध्यामध्ये प्रकरण झालं त्यावेळेस जर त्या नराधमांना जर शिक्षा दिली असती, फाशी शिक्षा दिली असती, तर आजपर्यंत हे अक्षता म्हात्रेबरोबर जे घडलं, जे बदलापूरला जे घडलं, नंतर पुन्हा जे डॉक्टर बरोबर घडलं, या घटना घडल्या नसत्या. एवढं उचलावी एवढं सांगते आणि या शासनाचा मी निषेध करते. आणि आज या चिमुकल्यांना एवढं म्हणजे संत झाले की रात्री त्यांनी कॅन्डल लावून सुद्धा सर्व सरकारचा त्यांनी निषेध केलेला आहे.
या सरकारचं करायचं काय? गृहमंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. गृहमंत्र्याचा राजीनामा झालाच पाहिजे. सर्व पदाधिकारी, महिला भगिनी, अत्यंत वाईट अशी घटना ज्या चिमुकल्यांच्या बरोबर झालेली आहे. शासनाला शासनाचा निषेध करावा तेवढा थोडा थोडा आहे, परंतु गृहमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना या निषेधातून आणि राज्यात निषेध होतोय ह्या माध्यमातून आपलं गृह खातं कुठं आहे आणि रोजच्या रोज काय घटना होतात. परवा देशात कलकत्त्यामध्ये झाली, मध्ये नवी मुंबईला झाली, आता बदलापूरला झाली. या घटनेतून आपण धडा घेणार आहेत. या माध्यमातून निषेध करताना शासनाला आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना एवढीच विनंती करतो, जरी निषेध करत असताना की ज्या ज्या शाळा आहेत, मग त्या जिल्हा परिषदच्या शाळा असू द्यात किंवा माध्यमिक शाळा असू देत किंवा इतर प्रायव्हेट शाळा असू देत, पहिली या जिल्ह्याच्या कलेक्टरना आणि राज्याच्या सर्व कलेक्टरना विनंती करतो आम्ही या निषेधाच्या माध्यमातून की प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही हा लागला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला ह्या घटनेचं कुठेतरी आवर बसेल असं आम्हाला वाटतंय. तर मी शासनाला विनंती करतो या माध्यमातून की प्रत्येक ठिकाणी परवा माझा जशी घटना घडली तर या तालुक्याचे तहसीलदार भाऊसाहेब अन्नारे यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी हेच केलं की मी सगळ्या मुख्याध्यापकांना आणि बीडीओंना यांची तातडीची बैठक लावून त्यांना तसे आदेश देतो. ह्या तालुक्यात ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, सीसीटीव्ही लागायला पाहिजे, त्याच पद्धतीने राज्यात सर्व ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी. आमचा वाडा तालुका हा बहुतांश आदिवासी शेतकरी भागातला हा तालुका असलेला ह्या माध्यमातून जरी या तालुक्यातली एक छोटीशी ठिणगी असे निषेध करत असलो तरी राज्यभर हा निषेध होतोय. तर शासनाने याचा दखल घ्यावी, तातडीने ह्या आरोपींना शिक्षा द्यावी आणि शिक्षेच्या बाबतीत काय करायला पाहिजे तर तुम्ही कायद्याच्या माध्यमातून जा. तातडीचं अधिवेशन या राज्याचे पंतप्रधान असतील, या राज्याचे मुख्यमंत्री, देशातले मुख्यमंत्री, तातडीचा असा एखादा कायदा व्हावा की जेणेकरून महिला कशा या राज्यातल्या सुरक्षित राहतील असा एखादा कायदा आणून त्यांना ताबडतोब अशा ज्या घटना घाणेरड्या घडतात त्या घटनेवर ताबडतोब जर इलाज करायचा असेल तर त्याला त्या दोन किंवा चोवीस तासामध्ये त्याला फाशी झाली पाहिजे. अशा पद्धतीचा जर कायदा झाला तरच इथे ह्या घटना थांबतील असं मला या निषेधाच्या वतीनं वाटतंय.
संदर्भात आज हे जाहीर निषेध, आज महिला जे रस्त्यावर आलेत, पहिली गोष्ट तर ही आहे की मला सरकार एवढा जागा पाहिजे महिलांच्या आणि मुलींच्या बाबतीमध्ये काही आम्हाला विरोधकांना गरज नाही भासली पाहिजे की आम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे. सर्वात आधी मी सांगतो, जे आज तुमचा प्रवास पंधरा लाखापासून चालू झाला होता तो आज पंधराशे रुपयावर येऊन थांबला. मतांची आली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. या अशा सरकारचा त्यांना ते पंधराशे रुपयाचा प्रमोट करायला पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेळ आहे आणि जे आपल्या माता भगिनी जे असुरक्षित आहेत या जागेवर घटनेवर जाणार जायला त्यांना वेळ नाही. अशा सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि हे फक्त आम्ही एक लोकांना जागृत जनजागृतीसाठी हे केलं आहे. उद्या जर आम्हाला गरज पडली तर आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका आणि रस्ता रोको करायला लावू नका. आणि जर हे आम्हाला जर याच्यामध्ये त्यांना निर्णय भेटला नाही तर आम्ही उद्या चक्का जाम पण करणार हायवेचा. हे या कार्यक्रमातून एवढा तुम्हाला मी जाहीर निषेध करतो.